मित्रांनो नमस्कार, कसे आहेत सगळे? पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, बदलीबाबतची व्हिडिओ मालिका आपण गेल्या वर्षी ज्या बदली प्रक्रिया पूर्ण झाली, म्हणजे तालुका लेवल असो, जिल्हा लेवल असो, सगळ्या प्रकारच्या बदली लेवलचे आणि बदली प्रक्रियेचे संपूर्ण व्हिडिओ मालिका मी तुम्हाला दिली होती, ते आपण सगळ्यांनी खूप ॲप्रिसिएट केली होती. मित्रांनो, आज या वर्षीची सुद्धा बदली प्रक्रिया सुरू झालेली आहे, पण ती फक्त आणि फक्त आंतरजिल्हा बदली प्रक्रिया सुरू झालेली आहे. आंतरजिल्हा बदली प्रक्रियेबाबत एक थोडंसं पहिल्यांदा जे पत्र काढलं होतं त्या पत्रामध्ये असं म्हटलं होतं की ज्यांनी दोन हजार बावीसमध्ये फॉर्म भरला होता आणि ज्यांची बदली झाली नाही अशाच शिक्षकांना परत एकदा बदलीची संधी प्राप्त करून देण्यात आली होती, जेणेकरून ज्यांनी पहिला प्रयत्न केला होता पण त्यांची बदली झाली नाही त्या आणि त्याच फक्त शिक्षकांना, म्हणजे पोर्टलवर ज्यांची नोंदणी आहे बदलीसाठी अगोदर केलेली त्यांनाच फक्त फॉर्म भरण्यासाठीची संधी दिली जाणार होती, दिली गेली होती. पण काही आंदोलनं केल्यामुळं किंवा काही मागणी केल्यामुळं परत शासनानं हा जी आर बदलून नवीन जी आर दिलेला आहे आणि यानुसार आता जवळजवळ सगळेच म्हणजे जे बदली पात्र झालेले आहेत आंतरजिल्हा बदलीसाठी, आता बदली पात्र म्हणजे कोण, जास्तीत जास्त पाच वर्ष तुम्ही त्या जिल्ह्यामध्ये जर सर्व्हिस करत असाल तर तुम्ही पात्र आहात आणि संवर्ग एक आणि दोनला तर ती अटच नाही आहे. तर या पद्धतीनं जे पात्र झालेले आहेत त्या सगळ्यांचीच बदली प्रक्रिया या बदली पोर्टलच्या माध्यमातून करण्यात येईल असा नवीन जी आर किंवा नवीन आदेशसुद्धा परत निर्गमित करण्यात आला आणि त्यानुसार गे सहा डिसेंबरपर्यंत किंवा त्याच्याही काही पुढेपर्यंत जे नवीन शिक्षणसेवक वगैरे जे पूर्ण झालेले आहेत त्यांची बदली प प्र पोर्टलवर नोंद नव्हती, त्यांची पहिल्यांदा माहिती भरण्यासाठीचे काम सुरू करण्यात आलं. त्यानंतर रोस्टर परत एकदा सगळ्या जिल्हा परिषदांना अपडेट करण्यासाठी सांगण्यात आलं, रोस्टर अपडेट करण्यात आलं आणि त्यानंतर कालपासून म्हणजेच बारा तारखेपासून पंधरा तारखेपर्यंत आता आंतरजिल्हा बदली फॉर्म सबमिट करण्याची मुदत देण्यात आलेली आहे. म्हणजे शुक्रवारपर्यंत आपल्याला आपल्यापैकी ज्यांना बदली प्रक्रियेत सहभाग घ्यायचा आहे किंवा ज्यांना बदली करून घ्यायची आहे आंतरजिल्हा बदली, त्यांना या पोर्टलवर जाऊन फॉर्म भरायचे आहे. आता पोर्टल नेहमीचंच आहे, तुम्हाला माहिती आहे, O T T dot M H A R D D ते जे पोर्टल आहे त्या पोर्टलवर जाऊनच आपल्याला फॉर्म भरायचे आहे. तिथं तुमचा जो यापूर्वी रजिस्टर केलेला मोबाईल नंबर आहे तो टाकून OTP घेऊन Login करायचं. ती सगळी प्रक्रिया आपण प्रत्यक्ष ऑनलाईन बघणार आहोत. शेवटी शिवाय कोणकोणते ऑप्शन आपल्याला करायला लागणार आहेत या सगळ्या गोष्टी, आधी ज्यांनी फॉर्म भरलेला त्यांनी काय करायचं आणि नवीन जे फॉर्म भरणार आहेत त्यांनीसुद्धा काय करायचं या बाबतीत आपण सगळ्यांनी माहिती घेणार आहोत. आणि ही बदली प्रक्रिया आहे ती आता तरी फॉर्म भरण्याच्या सुरुवात हो होते, नंतर त्याच्या पुढचे टप्पे कसे कसे जसे जसे येतील त्या पद्धतीने आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून माहिती देणार आहोत. चला तर आपण प्रत्यक्ष स्क्रीनवर बघूया या सगळ्या गोष्टी कराय कसे करायच्या आहेत. आपल्याला गुगल सर्चमध्ये टाईप करायचं आहे. बघा मी इथं टाईप करतो O T T M A H A R D D एवढा शब्द टाईप करून जरी तुम्ही सर्चसाठी एंटर दाबलात तरी पहिला जो येतो टी टी एम एस, याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला ही Login साठीची विंडो उघडलेली आहे. Login साठी तुम्हाला पहिल्यांदा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर तुमचा बरोबर आहे कशावरनं कळतं तर इथं सेंड ओ टी पीचा ऑप्शन येतं. बघा मी इथं मोबाईल नंबर माझा एंटर करतोय. ओके, इथं मोबाईल नंबर एंटर केल्यानंतर बघा खाली सेंड ओ टी पीचं एक चिन्ह आलेलं तुम म्हणजे शब्द आलेला तुम्हाला इथं दिसतोय. हा सेंड ओ टी पीचं चिन्ह शब्द आला की समजायचं की आपला मोबाईल नंबर बरोबर झालेला आहे, अन्यथा मोबाईल नंबर चुकला आहे समजायचं. ठीक आहे, इथं मोबाईल नंबर बरोबर आहे तर मी इथं सेंड ओ टी पीवर क्लिक करणार आहे. माझा ओ टी पी आहे तो समोर जो माझा मोबाईल कॅमेरा लागलेला आहे तिथंच येणार आहे, त्यामुळे तिथं बघून मी बघतोय वीस तेवीस ब्याऐंशी असा माझा ओ टी पी आलेला आहे. तो ओ टी पी इथं मी एंटर करणार आहे. ओ टी पी एंटर केल्यानंतर खाली जो कॅप्चा दिलेला आहे ब्ल्यू पट्टीमध्ये त्याचं ते स्मॉल कॅपिटल ही सगळे अक्षरं व्यवस्थित किंवा अंक आहेत ते अंक व्यवस्थित आपल्याला टाईप करून परत Login हे कधी ओपन होतं जेव्हा तुम्ही कॅप्चा बरोबर टाकता तेव्हाच ओपन होतं. Log इनवर क्लिक केलेलं आहे, इथं माझी प्रोफाईल ओपन झालेली. इथं उजव्या कोपऱ्यात तुम्हाला माझं नाव दिसत आहे, हे नाव दिसेल तुमचं, जिल्हा आणि तालुकासुद्धा इथं दिसेल. त्यानंतर इकडं हा जो डाव्या बाजूला हा जो मेनू बार आहे हा महत्त्वाचा आहे, यामध्ये आपल्याला काम करायचं आहे. शिवाय इथंही लाल पट्टीमध्ये एक सूचना आहे, त्या सूचनासुद्धा आपण बघूया. दोन हजार बावीसमध्ये जे टीचर राहिलेले आहेत त्यांनी form can not submit form but they can withdraw their earlier choices and resubmitted. ज्यांनी फॉर्म सबमिट केलेला आहे पण त्यांनी बदली झालेली नाही, त्यांनी त्यांचं काय करायचं आहे, फॉर्म विड्रॉ करून रिसबमिट करायचं आहे. आणि दोन हजार तेवीससाठी जे इलिजिबल आहेत त्यांनीसुद्धा आपले चॉईसेस देऊन फॉर्म भरायचा आहे, अशी इथं सूचना आलेली आहे. तर आता या डाव्या बाजूचे हे जे मेनू आहे त्यामध्ये इंटर डिस्ट्रिक्ट हा जो टॅब आहे याच्यावर त्या याच्याजवळील ह्या बाणावर आपल्याला क्लिक करायचं आहे. पहिल्यांदा तुम्हाला समजा जर तुम्ही आधी फॉर्म भरला असेल तर तुमचा फॉर्म तिथं तुम्हाला दिसेल, चॉईसेस दिसतील आणि त्याच्याखाली तुम्हाला विड्रॉ बटन दिसेल. तर विड्रॉ बटन जे आहे त्याचा अर्थ काय असणार आहे की तुम्हाला तुमचे भरलेले चॉईसेस आहेत किंवा भरलेला फॉर्म जो आहे तो आधी मागे घ्यायचा आहे. मागं घेल्या घेतल्यानंतर तुम्हाला तो रिसबमिट करायचा आहे, म्हणजे पुनश्च एकदा नवीन म्हणजे आहे ते जिल्हे घेऊन जरी पाठवला तरी चालेल, किंवा तुम्हाला त्यातला वाटलं की एखादा जिल्ह्याचा मला क्रम बदलायचा आहे किंवा एक जिल्हाच बदलून मला दुसरा जिल्हा त्यामध्ये घ्यायचा आहे, तर त्या पद्धतीने करून तुम्ही फॉर्म रिसबमिट करायचा आहे. तर काय करायचं बघा, इंटर डिस्ट्रिक्ट इन या इथे छोट्या बाणावर क्लिक केल्यानंतर आणखीन काही मेनू उघडतात. त्यातले पहिल्यांदा रोस्टरवर आपण क्लिक करूया. रोस्टरमध्ये काय दिसतं बघा आपल्याला. आता रोस्टरमध्ये इथं संपूर्ण राज्यातले जिल्हे आणि त्यांचं वेकन्सी इथं आपल्याला दिसते. जर तुम्हाला समजा तुमचा जिल्हा असं शोधायचा नसेल तर इथून डायरेक्ट हे करा. आणि समजा इथं आता मला अकोला जिल्हा पाहिजे, अकोला जिल्हा मी निवडला आणि त्यातलं मीडियम, मी मराठी मीडियमचा शिक्षक आहे तर इथे मी मराठी मीडियम मीडियम निवडलं तर मला अकोला जिल्ह्याचीच फक्त इथं वेकन्सी दिसते. तुम्ही बघू शकता इथं अकोला जिल्ह्याचे सगळे डिटेल्स आलेले आहेत, ज्यामध्ये एस सी कॅटेगरीला शून्य जागा आहेत, व्ही जे एन टीला सगळ्याला शून्य आहेत, फक्त ओ बी सीच्या तीन जागा आहेत आणि ओपनच्या सतरा जागा आहेत आणि एस सी सिक्स आहेत, एस टी थ्री आहेत, एवढ्याच जागा इथं आहेत. म्हणजे एकूण टोटल फक्त एकोणतीस जागांची वेकन्सी अकोल्यासाठी आहे. तर हा जिल्हा तुम्ही आधी भरला असेल तर या जिल्ह्याचा प्रेफरन्स जर आता तुमचं समजा तुम तुम्ही ओ बी सी किंवा एन टी सीमध्ये असाल आणि एन टी सीला झिरो जागा असतील तर तुम्ही अकोला हा जिल्हा तुमच्या चॉईसेसमधून काढून टाकून दुसरा जिल्हा त्या ठिकाणी घेऊ शकता. त्यासाठी तुम्हाला तुमच्या जवळच्या जिल्ह्यांचे काय करावं लागेल, अशा पद्धतीने रोस्टर चेक करावे लागतील, तर आणि तरच तुम्हाला मग चॉईसेस होतील. पहिल्यांदा तुम्ही आधीच दिलेल्या चॉईसेसचे सगळे रोस्टर एकदा चेक करा. जर आधी दिलेल्या जिल्ह्यामध्ये रोस्टर व्यवस्थित असेल, तुमच्या जागा असतील तर आहे ते जिल्हे ठेवून परत रिसबमिट करा, किंवा समजा एखाद्या जिल्ह्यातला तुमचं रोस्टर रोस्टर पाहिलं तर तिथे तुमची जागाच नसेल तर तो जिल्हा तुमच्या प्रेफरन्समधून काढून दुसरा जिल्हा तुम्ही ॲड करू शकता. आता चार चॉईसेस आहेत क्रमाने द्यायचे, पहिला कुठला पाहिजे, दुसरा, दुसरा मिळाला नाही तर तिसरा कुठला पाहिजे, या पद्धतीनं. पण चारीच्या चारी द्यायलाच पाहिजे असं का नाही, तुम्ही एकही जिल्हा देऊ शकता ज्यामध्ये रोस्टरनुसार तुमची जागा आहे आणि तुमचं असं म्हणणं असेल मिळालं तर मला तिथंच जायचं आहे, अन्यथा जायचं नाही, तर तो एकच जिल्हा देऊ देऊ शकता, दोन देऊ शकता, तीन देऊ शकता किंवा चारही देऊ शकता, असं काही तिथं चारीच्या चारी द्यायला पाहिजे असं काही नाही. तर ठीक आहे, रोस्टर समजलं. आता आपल्याला याच ठिकाणी रोस्टरच्या खाली आता ॲप्लिकेशन फॉर्म आहे, याच्यावरती आपण क्लिक करूया. इथं एक डेमॉन्स्ट्रेशन डिस्क्लेमर येतोय की तुम्हाला एक सूचना येते की जर if transfer district म्हणजे तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये बदली होऊन जाणार तिथं तुमची सिनियरिटी झिरो होणार आहे, तुम्ही सिनियर राहणार नाहीत वगैरे वगैरे त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे आणि तिथून तुमची नवीन सेवा ग्राह्य धरली जाईल त्या जिल्ह्यात. तर या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहेत, त्यामुळे याला काय करायचं आहे आपल्याला ॲक्सेप्ट याच्यावर क्लिक करून पुढे जायचं आहे. आता इथं बघा, इथं परत एक सूचना आलेली आहे, ती आपल्याला ॲग्री करायच्या या चौकोनात क्लिक करून. हे काय आहे की तुमच्या विरुद्ध खाते निकाय निहाय चौकशी, न्यायालयीन प्रकरणं वगैरे, वादी वादी प्रतिवादी जे असतं ना तसलं काही चालू नाही आहे, हे तुम्ही इथं या चौकोनात क्लिक करून जाहीर करायचे. जेव्हा तुम्ही या चौकोनात क्लिक करून ॲक्सेप्ट करा तेव्हा सिलेक्ट ट्रान्सफर कॅटेगरी येते. आता कॅटेगरीमध्ये क्लिक केल्यावर हे चार जे कॅटेगरी उघडतात, एक एन ओ सी आहे, काही शिक्षकांना एन ओ सी मिळालेले आहे, ज्यांनी एन ओ सी घेतले होते ट्रान्सफरसाठी तर एन ओ सीचे ते त्या कॅटेगरीत येतील. स्पेशल केडर पार्ट वन म्हणजे संवर्ग एक, जे अंध, अपंग, विधवा, परित्यक्त्या वगैरे हे जे सगळे केडर आहे जे माझे पहिल्या मा ह्याच्यामध्ये आहेत बघा व्हिडिओ, संवर्ग एकमध्ये कोण येतो तर ते व्हिडिओसुद्धा तुम्ही बघू शकता. केडर टू अर्थातच पती पत्नी, जे पती पत्नी एकमेकांपासून लांब आहेत, वेगवेगळ्या जिल्ह्यात आहेत, त्यापैकी एक जण बदली करून आपल्या संबंधित जोडीदाराच्या जिल्ह्यामध्ये जाऊ शकतो, त्यासाठी त्या केडरमधून त्यानं फॉर्म भरायचा आहे. आणि शेवटचा आहे जनरल. जनरलमध्ये आधी फॉर्म भरलेले पण येणार आहेत आणि सध्या नवीन पाच वर्ष ज्यांना झालेले आहेत त्या जिल्ह्यामध्ये ते बदलीपात्र म्हणून ते सुद्धा फॉर्म भरू शकणार आहेत. ठीक आहे. केडर टूबद्दल मी थोडंसं सांगू इच्छितो. ज्या जे जोडीदार बदली करून घेणार आहेत त्यांनी पहिला प्रेफरन्स म्हणून त्याच्या जोडीदाराचा जिल्हा टाकायचा आहे, म्हणजे पती पत्नी एक युनिटची या पद्धतीने त्यांची बदली होऊ शकते. आणि जर तिथं मिळाले नाही तर दुसरा म्हणून दुसरा एखादा जिल्हा तुम्ही टाकू शकता किंवा तो वेळा एकच जिल्हा टाकून तुम्ही तुमची बदली फॉर्म सबमिटसुद्धा करू शकता. ठीक आहे. जनरल पी डी एफवर आपण जनरलवर जाऊया आणि इथं थोडंसं माहिती बघूया पुढं. इथं पहिल्यांदाच तुम्हाला your your details are incomplete असंच येणार आहे, कारण तुम्ही प्रेफरन्स आता भरणार आहात. मित्रांनो याच ठिकाणी इथं जे सबमिट बटन आहे या सबमिट बटनच्या खाली ज्यांनी आधी फॉर्म भरलेला आहे त्यांना इथं विड्रॉ बटन ऑटोमॅटिक येणार आहे. कुठं गेल्यानंतर ॲप्लिकेशन फॉर्मवर गेल्यानंतर सगळं दिसणार आहे, त्यांनी दिलेले इथले प्रेफरन्स दिसणार आहेत, एक दोन तीन चार, इथलं त्यांचं कॅटेगरी दिसणार आहे, कुठल्या बदली प्रकारातून ते घेत आहेत ते दिसणार आहे, इथं विड्रॉ बटन असणार आहे. तर आधी नवीन फॉर्म सबमिट करण्यासाठी आधी तुम्हाला विड्रॉ करावं लागेल आणि मग नव्यानं परत आहे तेच ठेवून सुद्धा तुम्ही सबमिट करू शकता. विड्रॉ करताना सुद्धा एक OTP येणार आहे माहिती भरल्यानंतर, आणि सब नवीन भरून सबमिट करताना किंवा पूर्णपणे नवीन फॉर्म भरणाऱ्याला सुद्धा शेवटी एक OTP घ्यावा लागणार आहे. सोपी पद्धत आहे, जेव्हा तुम्ही करत जाल तेव्हा तुम्हाला समजणार आहे. तर इथं तुम्ही बघू शकता प्रेफरन्स क्रमांक एक दिल्यानंतरच दुसऱ्या ठिकाणी ओपन होणार आहे, तिसऱ्या दुसरा दिल्यावर तिसरा ओपन होणार आहे. समजा एक मी दे देतो इथं प्रेफरन्स, समजा मी दिला अहमदनगर, दुसरा प्रेफरन्स उघडला उघडला, दुसरा दिला मी बीड, तिसरा उघडला, तिसरा मी दिला चंद्रपूर, चौथा उघडला, चौथा दिल्यावर इथं मी बुलढाणा. आता हे इथं मी दिलेले आहेत, दिलेले असल्यानंतर मी आता इथं जेव्हा सबमिट करेन तेव्हा मला परत एक OTP टाकावा लागतो. बघा इथं मी सबमिट केल्यानंतर इथं आता फायनल सबमिटसाठी मला OTP टाकावा लागतो. आता हेच विड्रॉ करण्यासाठी सुद्धा OTP टाकावा लागतो. हे डायरेक्ट सगळं असताना विड्रॉ करताना विड्रॉवर क्लिक केल्यानंतर सुद्धा OTP टाकावा लागतो. आता मी हा फॉर्म जर तुम्ही समजा विड्रॉ केला, ज्याने आधी भरलेला आहे, विड्रॉ केलात आणि परत नवीन प्रेफरन्स देऊन जर तुम्ही फॉर्म भरलाच नाही तर तुमची बदली होणार नाही. आणि मॅन्डेटरी आहे, तुम्ही जे आधी फॉर्म भरलेले आहेत त्यांना आत्ता फॉर्म विड्रॉ करणं आणि विड्रॉ करून नव्यानं भरणं किंवा विड्रॉ करून न भरणं हे मॅन्डेटरी आहे. त्यांनी तसंच फॉर्म सोडला तर त्यांचा तोच फॉर्म काय होईल, ग्राह्य धरला जाणार आहे. तर या पद्धतीने आता समजा मी इथं काय करणार आहे, सेंड OTP करतो, परत माझा OTP समोरच येणार आहे, तो मी बघणार आहे तिथं. तर OTP घेऊन मी तुम्हाला हे सबमिट करून द्या, अठ्ठावीस सत्याऐंशी एकवीस. ठीक आहे, OTP मी इथं टाकतोय, ओके, आणि सबमिट करतो. सबमिट केल्यावर तुम्ही बघाल की इथं ग्रीन चिन्ह आलेलं आहे, माझा फॉर्म सबमिट झालेला आहे. पण मला ॲक्च्युली बदली करायची नाही आहे, म्हणून मी आता काय करतो, हा फॉर्म काय म्हणत करणार आहे, मी विड्रॉ करणार आहे. तर तुम्हाला ज्यांनी आधी फॉर्म भरलेला आहे त्यांना कसं दिसेल बघा, मी ॲप्लिकेशन फॉर्मवर जातो. आता हे पहिल्यापासूनचं दाखवतो मी. हे बघा, हा फॉर्म ज्याने आधी भरलेला आहे त्यांना असाच दिसणार आहे, बरोबर. जो मी आत्ता भरला नवीन म्हणून, नवीन भरणाऱ्यांना कळलं मी कसं भरायचं आहे, आधी भरलेला तो असा गेल्याबरोबर इथं दिसणार आणि इथं विड्रॉचं बटन त्यांना दिसणार आहे. हे बघा, इथं विड्रॉचं बटन आहे. आता या विड्रॉच्या बटनावर त्या आधी भरलेल्या लोकांनी फॉर्म पहिल्यांदा क्लिक करायचं आणि फॉर्म विड्रॉ करून घ्यायचा आहे आणि परत रिसबमिट करायचं आहे. रिसबमिट आहे ते जिल्हे ठेवून केला तर चालतं, यातले जिल्हे एक कमी करून भरला तर चालतं, किंवा एकच जिल्हा भरला चालतं, किंवा यातले जिल्हे खालीवर करून किंवा वेगळा जिल्हा भरून घेतला तरी चालतं. तर ठीक आहे, मी इथं विड्रॉवर क्लिक करतो. विड्रॉवर क्लिक केल्यावर सुद्धा काय करायला लागेल, परत एक OTP घ्यायला. आता विड्रॉवर क्लिक केल्यावर एक सूचना आलेली आहे बघा, ही सूचना अतिशय महत्त्वाची आहे. Teacher can withdraw submitted choices in their district from and again resubmit their choices only till dates are open. म्हणजे पंधरा तारखेपर्यंत पर्यंतच त्यांनी विड्रॉ केल्यानंतर फॉर्म भरणं त्यांना कंपल्सरी आहे. ठीक आहे, परत एकदा मी सेंड ओ टी पीवर क्लिक करून माझा फॉर्म विड्रॉ करतो. म्हणजे विड्रॉ कसा करायचा तेही तुम्हाला कळणार आहे. प्लस विड्रॉ के अडतीस बासष्ट एकोणतीस विड्रॉ करणाऱ्यांना सुद्धा तो फॉर्म समजणार आहे. ठीक आहे, सबमिटवर क्लिक करतो. माझा फॉर्म विड्रॉ झालेला आहे. आता मी ॲप्लिकेशन फॉर्मवर जाऊन बघतो. बघा, इथं पहिल्यापासूनची सूचना आलेली आहे. तर ही बदली प्रक्रिया या पद्धतीनं राबवली जाणार आहे. हे तुम्हाला समोर मी ऑनलाईन प्रक्रिया दाखवलेली सोपी पद्धत आहे. फक्त ज्यांनी आधी भरलेलं आहे त्यांनी काही कृती करायची समजलं, पहिल्यांदा विड्रॉ करायचं आहे, नंतर रिसबमिट करायचं आहे बदल करून किंवा आहे तेच बदल. ज्यांना नव्यानेच भरायचं आहे त्यांनी त्या चार कॅटेगरीमधून कुठूनही फॉर्म तुम्ही भरू शकता ज्यामध्ये तुम्ही येता त्यामध्ये, आणि सबमिट करून OTP घ्यायचा आहे. मेललासुद्धा तुम्हाला भरलेल्या फॉर्मची प्रिंट पी डी एफ येणार आहे. आणि मग पुढे नेहमीसारखीच प्रक्रिया, ते याद्या लागतील, मग त्याच्यावर हरकती असतील, बाकी सगळ्या गोष्टी, आणि डायरेक्ट तुमच्या बदली ऑर्डर्ससुद्धा येतील. तर या पद्धतीने ही प्रक्रिया राबवली जाते. बऱ्याच लोकांनी मला प्रत्यक्ष कमेंट करून किंवा मेसेज करून सांगितलं की सर या जिल्हा बदलीवर सुद्धा एखादा व्हिडिओ बनवा जेणेकरून आम्हाला त्याची मदत होईल. तर तुमच्या या सूचनांसाठी, कमेंटसाठी, मेसेजसाठी खूप खूप धन्यवाद, कारण माझाही थोडासा गॅप पडतो मध्ये मध्ये. तुमच्या सूचना आल्या की मी परत उत्साहाने एखादा व्हिडिओ बनवतो. तर नक्कीच तुम्ही अशाच पद्धतीने माझा उत्साह वाढवत राहा. माझ्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि पुनश्च एकदा विनंती, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care and good bye.